सोलापूर शहरातील जुना विडी घरकुल परिसरातील गडगी नगरात पल्लवी प्रवीण सग्गम यांच्या घरातील एअर कंडिशनर एसीमध्ये स्फोट होऊन मृत्यू झाला. एसीमध्ये काही बिघाड असेल तर त्यात स्फोट होण्याचा धोका असतो. प्राथमिक माहितीनुसार घरातील एअर कंडिशनरमध्ये अचानक स्फोट होऊन आग लागली. स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीमुळे पल्लवी घरात होत्या. एसीच्या स्फोटानंतर शॉर्ट सर्किटमुळे आग झपाट्यानं पसरली. ज्वालामुळे बाहेर पडणं शक्य झालं नाही. आजूबाजूच्या रहिवाशांनी आरडाओरडा करून अग्निशामक दल आणि पोलिसांना माहिती दिली. आग विझवण्यासाठी आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले, मात्र त्याआधीच पल्लवी यांचा मृत्यू झाला. मृतदेह पूर्णपणे होरपळलेल्या अवस्थेत आढळला. ऑफिस असो वा घर, तुम्हाला सर्वत्र एसीचा वापर केला जातो. अनेक वेळा एसीचा जास्त किंवा सतत वापर केल्यानं ते जास्त गरम होते. जर एसीमध्ये काही बिघाड असेल तर त्यात कधी स्फोट होण्याचा धोका असतो. या घटना कधीकधी प्राणघातक ठरू शकतात. असा प्रकार कसा टाळावा हे जाणून घेऊयात. एसी ब्लास्ट होण्याचे सर्वात मोठं कारण म्हणजे देखभालीचा अभाव आणि चुकीची स्थापना. जर तुम्ही एसीची वेळेवर सर्व्हिसिंग केली नाही तर एसी बराच वेळ चालल्यास मशीन गरम होतं. अशा परिस्थितीत उन्हाळ्याच्या दिवसात ते फुटू शकतं. म्हणून अनुभवी तंत्रज्ञानांनी ते बसवणं महत्त्वाचं आहे. यासोबतच वर्षातून किमान एकदा तरी त्याची सर्व्हिसिंग करून घ्या. एसी बसवताना खराब वायरिंग किंवा सैल कनेक्शनमुळं शॉर्ट सर्किट होऊ शकतं. यामुळे आग लागण्याची शक्यता देखील असते. त्याचवेळी एसीमध्ये गॅस गळतीमुळे देखील आग लागू शकते. बऱ्याचदा घरांमध्ये बसवलेले एसी थंड होत नाहीत. अशा परिस्थितीत लोक ते सतत चालवत राहतात. असं केल्यानं एसीवर ताण पडतो आणि तो गरम होऊन फुटू शकतो. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.